एकतीस जुलै रोजी लांडोर बंगला येथे अभिवादनासाठी सुजातदादा आंबेडकर यांची मोटारसायकल रॅली व अभिवादन सभा. एकतीस जुलै एकोणावीसशे सदोतीस रोजी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे कोर्टाच्या कामकाजाच्या निमित्ताने धुळे येथे मुक्कामाला तीन दिवस आले असता त्यांनी त्यांचा मुक्काम लळिंग जंगलातील फॉरेस्ट गेस्ट हाऊस लांडोर बंगला या ठिकाणी केला होता. त्यांच्या स्मृती जपण्यासाठी आंबेडकरी अनुयायी प्रतिवर्षी एकतीस जुलै रोजी लांडोर बंगला या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी लाखोच्या संख्येने येत असतात व या ठिकाणी बाबासाहेबांना अभिवादन करून विविध कार्यक्रम साजरे करीत असतात. ज्यामुळे बाबासाहेबांच्या आठवणी या जिवंत राहाव्यात व त्यांचा प्रचार व प्रसार होऊन पुढील पिढींपर्यंत बाबासाहेबांचे विचार पोहोचावेत यासाठी प्रयत्न करीत असतात. यावर्षी देखील या ठिकाणी हा उत्सव मोठ्या आनंदात साजरा होणार असून या उत्सवाच्या सोहळ्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पणतू सुजात आंबेडकर हे देखील उपस्थित राहून अभिवादन करणार आहेत. गेल्या अठ्ठ्याऐंशी वर्षांनंतर या स्मृतींना उजाळा देण्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांचे वंशज उपस्थित राहणार आहेत. त्यामुळे समस्त आंबेडकरी अनुयायांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. त्या अनुषंगाने वंचित बहुजन आघाडी धुळे यांच्या वतीने विविध कार्यक्रमांचे आयोजन केले असून एकतीस जुलै रोजी सकाळी अकरा वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक बसस्टँड धुळे येथून मोटरसायकल रॅलीचे आयोजन केले असून रॅली जेल रोड मार्गे महानगरपालिका, गोपाळ टी, जुना आग्रा रोड, पाचकंदील शिवाजी महाराज स्मारक, अग्रसेन महाराज स्मारक, स्टेशन रोड, दसेरा मैदान, अवधान मार्गे लांडोर बंगला या ठिकाणी पोहोचणार आहे. त्यानंतर या ठिकाणी अभिवादन सभेत सुजात आंबेडकर संबोधित करतील. तसेच पंडित घनश्याम थोरात यांच्या भीमगीत गायनाचा प्रबोधनपर कार्यक्रम देखील आयोजित केला आहे, असे वंचित बहुजन आघाडी जिल्हाध्यक्ष अरविंद निकम यांनी कळविले.
बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी त्या ठिकाणी लाखो अनुयायी येत असतात आणि त्यांच्या स्मृती जपण्यासाठी या ठिकाणी विविध कार्यक्रमांचे आयोजन विविध पक्ष संघटना करत असतात. प्रत्येक वर्षी वंचित बहुजन आघाडी देखील या ठिकाणी आयोजन करत असते. यावर्षी देखील वंचित बहुजन आघाडीने बाळासाहेब आंबेडकर यांचं बाबासाहेब आंबेडकर यांचं रक्त, बाळासाहेब आंबेडकर यांचे सुपुत्र आणि आंबेडकरांचे वंशज माननीय सुजातदादा आंबेडकर यांना आमंत्रित केलेले असून सुजातदादा आंबेडकर एकतीस जुलै रोजी लांडोर बंगला या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी येत आहेत. त्यानिमित्ताने वंचित बहुजन आघाडीच्या वतीने विविध कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे. यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक मध्यवर्ती स्थानक धुळे येथून भव्य अशी मोटरसायकल रॅली आयोजित केलेली आहे. ती जेल रोड, आग्रा रोड मार्गे लळिंगडपर्यंत जाणार आहे. या ठिकाणी समता सैनिक दल जिल्हाध्यक्ष अनिल वाघ तसेच सम त्यांचे सहकारी समता सैनिक दल यांच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सलामी देऊन अभिवादन करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे सुजातदादा अभिवादन करतील. त्यानंतर त्या ठिकाणी सुजातदादा आंबेडकर यांची भव्य अशी सभा आयोजित केलेली आहे. या सभेच्या आधी पंडित घनश्याम थोरात यांचा भीमगीत गाय गायनाचा काय प्रबोधनपर कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे. सुजातदादा आंबेडकर, त्याचप्रमाणे राज्याचे नेते अरुण आबा जाधव, त्याचप्रमाणे दीपरत्न पटाईत, चेतन गांगुर्डे असे राज्याचे पदाधिकारी या ठिकाणी संबोधित करतील. आणि त्याचप्रमाणे आमचे सम्यक विद्यार्थी आघाडीचे जिल्हा अध्यक्ष सागरभाऊ चव्हाण यांनी वृक्षारोपणाचा आणि रक्तदानाचा देखील कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तरी समस्त आंबेडकरी चळवळीतील लोकांनी, युवकांनी या बाईक रॅलीमध्ये, या अभिवादन सभेमध्ये सहभागी व्हावं अशी मी जिल्हाध्यक्ष अरविंद निकम, वंचित बहुजन आघाडीच्या वतीने, आमचे उपाध्यक्ष उत्तर मराठीचे उपाध्यक्ष बापूसाहेब रविकांत वाघ, आमचे जिल्हा संघटक शंकरअण्णा खरात, आमचे युवकचे जिल्हाध्यक्ष योगेश भाऊ पगारे, आमचे सम्यक विद्यार्थी आघाडीचे जिल्हाध्यक्ष सागरभाऊ चव्हाण, चंद्रमणी वाघ, जिल्ह्याचे उपाध्यक्ष आकाशभाऊ बागुल या सर्वांच्या वतीने मी आपणास विनंती करतो की आपण या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहावे.